नमस्कार मंडळी, आज खूप दिवसांनी आलोय मी परत. तब्येतीचं जरा थोडंसं पुढे मागे होतं, त्याप्रमाणे मग तर आता अनेकांनी प्रश्न विचारले होते मला, तर हळदीचा एक तुम्हाला सांगितलं मी. दुसरा एक प्रश्न विचारला आहे की वास्तूमध्ये आणि घरामध्ये आता आजकाल पेंटिंग्स खूप यायला लागली, चित्र खूप यायला लागली चांगली चांगली, तर हॉटेल्समध्ये खूप लागतात बोलून, तर घरामध्ये आम्ही कुठली चित्र लावावी याबद्दल अनेकांचे प्रश्न मला आले, विचारले, फोनवर पण विचारतात की काका आम्हाला सांगा, आम्ही नवीन फ्लॅट घेतला आहे, त्या फ्लॅटमध्ये आम्ही कुठलं चित्र लावावं किंवा कुठली फ्रेम लावावी, तर लावावी की नाही लावावी. माझं असं म्हणणं आहे की नेपथ्य म्हणून घरामध्ये सुशोभीकरण करणं घरात अतिशय चांगलं आहे. तर तुम्ही घरामध्ये लावताना म्हणजे काही चित्र असतात, काही पेंटिंग्स असतात, म्हणजे त्याच्यामध्ये देखावे खूप असतात, धबधबे असतात किंवा घरांचे असे असतात किंवा असे वेगवेगळे फुलांचे पण खूप चिकार पोस्टर्स आहेत किंवा फ्रेम्स आहेत फुलांच्या वेगवेगळ्या. आपल्याकडे साधारण लावण्याच्या पद्धती ज्या पूर्वीच्या होत्या घरामध्ये, म्हणजे पूर्वीची लोकं घरामध्ये काय ठेवायचे, तर आता पेंटिंग्स त्या काळात कितपत होतं नव्हतं माहीत नाही मला, पण जी काही सापडतात इतिहास संशोधनामध्ये त्याच्यामध्ये घोड्यांची चित्र आणि हत्तीचं चित्र सगळ्यात जास्त सापडतात. तर मग घोड्यांच्या चित्रावर जेव्हा मी अभ्यास करायला सुरुवात केली तेव्हा लक्षात असं आलं की 3 घोड्यांचं चित्र असलेलं त्याचं कारकत्व काय, 5 घोड्यांचं चित्र असलेलं त्याचं कारकत्व काय, 7 घोड्यांचं चित्र असलेलं त्याचं कारकत्व काय, एकटा घोडा उभा असलेला त्याचं कारकत्व काय, अनेक पळणारे घोडे आहेत त्यांचं कारकत्व काय, मग ते लावतात कसे घरामध्ये फ्रेम्स त्या, मग त्याच्यामध्ये कलर्स कुठले कुठले घोड्यांचे असतात, मग ते त्याच्यावरती खूप अभ्यास केला. जवळजवळ 2.5-3 वर्ष अभ्यास केल्यानंतर लक्षात असं आलं की तुम्ही घरामध्ये जे आपण संसारिक जर माणसं असू तर त्याच्यामध्ये साधारण 5 ते 7 घोडे असलेले चित्र घरात लावावं. मग त्याच्यामध्ये ते घोड्यांच्यामध्ये कलर्स खूप वेगळे असते, पांढरा घोडा, लाल घोडा, काळा घोडा, मग ते 2-3 कलर असलेले घोडे, असे वेगवेगळ्या मूड्स असतात त्याच्यामध्ये. आणि त्या मूड्सप्रमाणे मी जसं जसं चित्रकाराचा मूड असेल त्याप्रमाणे तो ते घोडे तसे तसे रंगवतो, पण त्याचा इफेक्ट आपल्या घरामध्ये खूप वेगळ्या पद्धतीने होतो.
म्हणजे विशेषतः म्हणजे मी स्वतः घोड्यांचा लाडका आहे किंवा मला घोडे खूप आवडतात. विशेषतः म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून किंवा त्याच्या आधीच्या काळापासून जेव्हा घोड्यांचा अभ्यास करायला सुरुवात केली मी, त्यावेळेला घोड्यांच्या जाती मला बऱ्याच कळल्या आणि प्रत्येक जातीचं एक वेगळं कारकत्व किंवा त्याचं शुभ अशुभ हे त्या घोड्यांवर डिपेंड असायचं. ज्यांच्याकडे ब्लॅक स्टॅलियन आहे, काळा घोडा आहे, त्याच्याकडे उंच हाईट खूप मोठी, त्याचं कारकत्व वेगळं, तर खूप महाग आहे, प्रचंड महाग आहे घोडा. म्हणजे आत्तासुद्धा आम्ही मध्यंतरी एक दोन जणांकडे म्हणजे घोडे बघायला गेलो होतो, त्यांच्याकडे असा एक तपकिरी कलरचा म्हणजे एक किंवा एक काळी शेड थोडासा असलेला घोडा मी बघितला. मी सहज त्यांना विचारलं की याची किंमत किती आहे या घोड्याची, कारण त्याची हाईटच खूप होती आणि असा तगडा घोडा आणि मस्त म्हणजे फार छानच छानच होता. तर म्हणजे ह्याची किंमत 25 लाख आहे. आता 25 लाख वगैरे असे घोड्यांची जरा किमती ऐकल्या तर मला जरा थोडंसं आहेत आहेत आहेत, पण तुम्ही घरामध्ये लावताना म्हणजे समजा तुम्हाला जर खूप त्रास असेल घरामध्ये प्रचंड आणि तुमची काही कामं होत नसतील काही किंवा अनेक कामामध्ये अडथळा तुम्हाला येत असतील, तर त्याच्यामध्ये साधारण 7 घोड्यांचं चित्र उत्तर दिशेला म्हणजे उत्तर आणि पूर्व दिशेला लावतात. अगदीच त्रास असेल खूप तुम्हाला, म्हणजे काहीच होत नाही आणि आता काय करावं काही कळत नाही, तेव्हा मग ते दक्षिण दिशेला 7 घोड्यांचं चित्र लावावं. दक्षिण दिशेला म्हणजे दक्षिणेच्या भिंतीवरती ते चित्र लावावं की ज्याचं तोंड उत्तरेकडे येईल. आणखीन जर काही त्रास असेल तुम्हाला, कोर्ट कशाला चालू असेल किंवा अजून काही वेगवेगळं वेगवेगळं काहीतरी चालू असेल, तर 5 घोड्यांचं चित्र हे उत्तरेकडे लावायचं, त्याचा चेहरा तोंड दक्षिणेकडे राहतो आणि ते उत्तरेकडे चित्र ती फ्रेम ती लावतात. 3चं पाहिजे असेल घरामध्ये, तर घरामध्ये समजा जर काही वादविवाद असतील किंवा काही किरकोळ कामं असतील, पैशाचे काही कामं असतील वगैरे, त्यासाठी 3 घोड्यांचं असलेले चित्र हे नेहमी पूर्वेकडे लावावं, म्हणजे त्याचं तोंड पश्चिमेकडे येईल. तर अशा अभ्यास येतो त्याचा. आणि मग मी प्रत्येकांना भेटलो, अनेकांकडे ज्यांच्याकडे घोडे आहेत त्यांना जाऊन भेटलो मी आणि त्यांना विचारलं मी की तुमचं याच्याबद्दलचे अनुभव काय आहेत, तर ते म्हणले की ही लक्ष्मी आहे आमची. म्हणजे आम्हाला म्हणजे आता मी महाबळेश्वरला मी जातो तर महाबळेश्वरला घोडे तिथे खूप मिळतात बघा, मी तुला त्याच्यापासून राईड मारायला मिळते वगैरे. मी तिथल्या अनेक लोकांना विचारलं, बरेच मुसलमान लोक आहेत पण अभ्यास त्यांचा खूप चांगला आहे त्या घोड्यांबद्दलचा. त्या लोकांना जेव्हा मी विचारतो तेव्हा ते सांगतात आम्हाला की आम्ही साधारण ह्या घोड्यांचे फोटो लोक काढून नेतात किंवा फोटो काढतात आणि आम्हाला त्याचा खूप फायदा आहे. पण एवढंच आहे की त्याची टापटीप खूप छान ठेवायला लागते. मी घोड्याला भूक थांबत नाही कधी. मी खरं सांगायचं तर घोडा कायम जेवत राहतो. तेव्हा रस्त्याने चालताना असा दोन तीनदा फुरफुरला की अन्न पचून जातं. हाय पॉवर ज्याला म्हणतात, तो ती ताकद त्याच्यामध्ये, त्या सतत खाणं त्याला आहे. पण अतिशय लकी घोडा. म्हणजे तुम्हाला जर एखादा खरंच चांगला जनावर एखादा चांगला मिळालं घोड्यात आणि जर तुम्हाला तिथे त्याच्या अंगाला हात लावायला जरी नुसता मिळाला किंवा त्याच्यावर तुम्हाला राहायला जरी काही काळ मिळाला तर मी असं सांगून खूप शुभ मानलं जातं. आजकाल ते लोक म्हणतात शेपटीचे केस द्या आम्हाला, मध्ये आम्ही घरात, असं काही करू नका, त्याला त्रास नका देऊ घोड्यांना. चित्र लावा, तुम्ही घोड्याची चित्र आणा, लावा, तुम्हाला त्याचा फायदा चिकार होईल. मी सांगितली ही दिशा मात्र लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे चित्र लावा. आता अनेक चित्रकारांना हे जमतं, अनेक चित्रकार आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे झेंडूची फुलं असलेलं समजा चित्र असेल, झेंडूची फुलं, त्या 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 चित्राला फक्त झेंडूचीच फुलं छान त्यांनी केली, एका कुंडीमध्ये केली, त्यांनी चित्र तयार केले, ती फ्रेम घरामध्ये उत्तरेकडे तोंड झालं, म्हणजे दक्षिणेच्या भिंतीला जरी उत्तरेकडे तोंड होतं त्याचं, तर ती झेंडू शेवंती ही चित्र तुम्ही घरामध्ये लावू शकता. धबधबा असणं, तो धबधबा तर पुढे पाहिजे, तर तो धबधबा आपल्याला बरोबर चुकीचं सांगतात, तर पूर्व दिशेला तोंड पाहिजे. पूर्व दिशेला कधीच धबधब्याचं तोंड नसू नये. पण हे सगळं वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्याकडे केलं जातं, करतात. प्रत्येकाला जसं परवडेल तसं त्यांनी ते करावं. पण माझं असं म्हणणं आहे की तुम्ही उधळणारे अनेक उधळणारे घोड्यांचं चित्र घरामध्ये मुलं जर लहान असतील तर नाही करा, कारण मग त्या मुलांवरती संस्कार फार वेगळे होतात. जेवढा घोडा शांत उभा असलेला असं एखादं चित्र असेल तर ते जर तुम्ही लहान मुलं असेल तर घरात लावलं तर त्याचा फरक मुलांना खूप होतो. एखादा घोडा किंवा दोन चार घोडे नुसतेच उभे आहेत, चांगलं आहे. मग पाहिजे असेल तर तुम्ही महाबळेश्वरला जा, तिथे घोड्यांचे फोटो काढा आणि घरामध्ये फ्रेम करून लावा, खूप चांगलं. तिथे ब्लॅक स्टॅलियन पण आहे, पण एवढे जसे पाहिजे तसे प्युअर नाही मिळणार, पण आहेत. तुम्ही तिथे वेगवेगळ्या कलर्सचे फोटो काढून घोड्यांच्या घरामध्ये फ्रेम करून तुम्ही लावू शकता, पण फक्त बेडरूममध्ये नका. घोड्यांचं कुठलंही चित्र बेडरूममध्ये नाही पाहिजे. तुम्ही इतर ठिकाणी हॉलमध्ये किंवा तुमच्या किचनमध्ये किंवा अजून दुसरे बसायच्या खोल्या असेल तिथे तुम्ही ते लावा, तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. तर मंडळी, ज्यांनी मला हे प्रश्न विचारले आहेत घोड्यांबद्दलचे, ते तुम्हाला सांगितले. आता पुढच्या एपिसोडमध्ये हत्तींची चित्र घरामध्ये असावीत का, हत्ती घरात असाव्यात का, याबद्दल जर आपण बोलूया. कारण गजांत लक्ष्मी, गजलक्ष्मी हे जे शब्द आहेत हे आपल्याकडे पूर्वपार आहेत. म्हणजे तुम्ही जर पूर्वीचे लेण्या बघितल्या, त्या लेण्यांमध्ये हत्तीचे चित्र जास्त दिसतात, खूप चित्र आहेत हत्तींचे. आणि अनेक लेण्या मी बघितलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये हत्ती हे बरेच दिसतात. म्हणजे दरवाजामध्ये, मेन दरवाजामध्ये हत्ती उभे आहेत आणि मग आतमध्ये प्रवेश आहे असं, त्याच्यावरती खूप छान तो विषय आहे हत्तींवरती, तेही आपल्याला बोलता येईल. म्हणजे ज्यांना शक्य आहे ते घरामध्ये हत्ती ठेवू शकतात किंवा करू शकतात. आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघूया हत्तींविषयी. तोपर्यंत हे घोड्यांचे चित्र मी तुम्हाला जे सांगितलं आहे हे तुम्हाला लावता आलं, सहज शक्य झालं, परवडलं तुम्हाला तर ते लावून बघा. हे पूर्वीचा थोडासा इतिहास असल्यामुळे हे अंधश्रद्धा वगैरे असं नाही आहे काही, ही श्रद्धाच आहे. पण ती जर जपली तर आपल्या मनाच्या भावना, आपण म्हणतो तसं की आपण स्वतःच चांगले छान राहतो त्याच्यामध्ये. आणि अशा तऱ्हेने तुम्ही हे प्रयोग करून बघू शकता, त्याचा फायदा तुम्हाला नक्की होईल. तर चला मंडळी, भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. आपण हत्तींच्या चित्रांच्याबद्दल किंवा हत्तींच्या मूर्तीच्याबद्दल किंवा अनेक इतर मूर्तींच्याबद्दल आपण बोलणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, भेटूया. आता तब्येत छान आहे, आता सगळ्यांशी बोलायला मी येणार आहे.